नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही 10वी पास असाल तर या 3 जाहिरातीसाठी आपला अर्ज भरू शकता. तिन्ही जाहिराती कायमस्वरूपी आहे, चांगल्या प्रकारचा पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. त्या 3 जाहिराती कोणत्या आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनलवर मिळत राहील.
बघा मित्रांनो, पहिली भरती आहे GMC Sangli Miraj Satgaon. यामध्ये शिपाई, प्रयोगशाळा परिचर, प्रयोगशाळा सेवक, कर्मचारी, सुरक्षा रक्षक, अंधारखोली परिचर यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. आणि तुम्हाला अर्ज भरताना या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज याच्या जागा ज्या आहे वेगवेगळ्या दिलेल्या हॉस्पिटलनुसार, महाविद्यालयानुसार तुम्हाला अर्ज भरताना या ठिकाणी चेक करावं लागेल. सांगलीच्या पण जागा या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे, टोटल 263 जागेसाठी ही भरती होणार आहे. ठीक आहे, ते संपूर्ण माहिती मित्रांनो व्यवस्थित वाचायची आणि नंतरच आपला अर्ज या ठिकाणी भरायचा. ठीक आहे, टोटल 263 जागा आहे. तर वयोमर्यादा याची 31 ऑगस्ट 2025नुसार 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक. तर तुमची नियुक्ती या ठिकाणी ऑनलाईन एक्झामद्वारे होणार आहे. 200 मार्कचा पेपर असणार आहे, 100 प्रश्न असणार आहे, वेळ असणार आहे 2 तासाचा. या ठिकाणी सिलेबस असणार आहे मराठी, इंग्रजी, GK, बुद्धिमत्ता चाचणी, अंकगणित, प्रत्येकी 50-50 मार्क्स. एक्झाम शुल्क असणार आहे ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि मागासवर्गीयांना 900 रुपये. मित्रांनो, अर्ज भरायला सुरुवात उद्यापासून होणार आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 4 ऑक्टोबर. 4 ऑक्टोबरपर्यंत आपला अर्ज तुम्ही ऑनलाईनद्वारे भरू शकता. 4 ऑक्टोबर याची अंतिम तारीख आहे. नंबर 2ची भरती आहे GMC Mumbai. लक्षात ठेवायचं, GMC Mumbai यामध्ये पण 211 जागेची भरती निघालेली आहे आणि सर्व पदे गट डचीच असणार आहे. याची पात्रता मागितली आहे फक्त 10वी पास. वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना 5 वर्षे अधिक. एक्झाम शुल्क ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि मागासवर्गीयांना 900 रुपये. याचा सिलेबस पण जवळपास सारखाच दिलेला आहे. पण लक्षात ठेवा मित्रांनो, मुंबईमध्ये निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग आहे. GMC मुंबईमध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे, सांगलीमध्ये नव्हती. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं, मुंबई GMCमध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे. 200 मार्कचा तुमचा पेपर असणार आहे, 100 प्रश्न असणार आहे. तर जर तुम्ही आतापर्यंत यासाठी अर्ज भरला नसेल तर याची जी अंतिम तारीख आहे ते 24 सप्टेंबर. 24 सप्टेंबर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 24 सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. आणि नंबर 3ची जाहिरात आहे laghuwad_nyayalay_mumbai. या ठिकाणी ग्रंथपाल, पहारेकरी आणि माळी या पदाची भरती निघालेली आहे. आणि जी पहारेकरीची पात्रता आहे त्या कमीत कमी 7वी पास. 7वी पासवर तुम्ही आपला अर्ज भरू शकता. ग्रंथपाल आणि माळीसाठी या ठिकाणी अनुभव मागितला आहे आणि ग्रंथपालला डिप्लोमा मागितलेला आहे. ठीक आहे, त्याची जी वयोमर्यादा ते 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक. याला एक्झाम शुल्क नाही आहे. ठीक आहे, एक्झाम शुल्क याला नाही आहे, लक्षात ठेवायचं. हा जो अर्ज हा स्पीड पोस्ट किंवा रजिस्टर पोस्टाने पाठवायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 25 सप्टेंबर. 25 सप्टेंबर सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत तुमचा जो अर्ज या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. 25 सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. ठीक आहे मित्रांनो, तर याचा जो अर्ज कशा प्रकारे भरायचा या विस्तृत व्हिडिओ आज सायंकाळपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवर येऊन जाईल. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण माहितीचा व्हिडिओ, अर्ज कशा प्रकारे भरायचा, पासवर्ड कशा प्रकारे जोडायचे, तर हे मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत.
या तिन्ही जाहिराती ज्या आहेत ह्या तुम्ही 10वी पासवर भरू शकता. ठीक आहे, सांगलीसाठी अर्ज भरायला उद्यापासून सुरुवात होणार आहे आणि GMC मुंबईसाठी अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही जर यासाठी अर्ज भरला नसेल तर तारीख जाण्याच्या अगोदर आपला अर्ज भरून घ्यायचा. तिन्ही जाहिराती PDF आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.